डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी एक टीम तयार केली. त्या टीममधले मुख्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ऑस्ट्रेलिया, अमेरिका, जर्मनी अशा अनेक देशाच्या संविधानाचा अभ्यास करून मग ते संविधान लिहायला सुरुवात केली. ते संविधान लिहायला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले. तुम्ही म्हणत असाल एवढा का वेळ लागला? कारण आपल्या भारत देशामध्ये कित्येक जाती धर्म आहे, यांच्यावर अन्याय होऊ नये याची काळजी घेण्यात आली. 26 नोव्हेंबर 1949ला ते संविधान लिहून पूर्ण झाले. ह्या संविधानाला कोणता शुभ दिवस निवडायचा हा आपल्या भारतीयांना प्रश्न पडला. तर ही गोष्ट आहे 1929ची. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ब्रिटिशांना सांगितले की 26 जानेवारी 1930ला आम्हाला स्वातंत्र्य मिळाले पाहिजे. 26 जानेवारी 1930 उजाडले. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आपल्या असंख्य अनुयायी यांच्यासोबत रावी या नदीकाठी आपला तिरंगा फडकवला. त्यावेळी स्वातंत्र्य मिळवणे हे खूप कठीण होते. या दिवसाची आठवण म्हणून 26 जानेवारी 1950 हा दिवस निवडला. संविधान म्हणजे काय? लोकांनी लोकांमार्फत लोकांसाठी चालवलेले राज्य जन्माला आले. आपला भारत देश प्रजासत्ताक म्हणजे प्रजेचा सत्ता असलेला राष्ट्र झाला. मला संविधानाबद्दल चार ओळी म्हणाव्याशा वाटतात की चला करूया संविधानाचा आदर आज, चला करूया संविधानाचा आदर आज, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार. संविधान म्हणजे काय? संविधान आधी राजाचा मुलगा राजाच होत असे, पण संविधानाच्या नियमानुसारे राजाची निवड मतपेटीतून होऊ लागली. अरे बाबासाहेब ने कलम उठाई तो संविधान बन गया, अरे बाबा साहेब ने कलम उठाई तो संविधान बन गया. संविधान की ताकत तो देखो, चाय बेचने वाला भी आज देश का पंतप्रधान बन गया, चाय बेचने वाला भी आज देश का पंतप्रधान बन गया. संविधानाने आपल्याला न्याय, हक्क, स्वातंत्र्य, बंधुत्व दिले आहे, तसे काही कर्तव्यही दिले आहे. त्यातले पहिले कर्तव्य म्हणजे आपल्या भारत देशात आपल्याला जे जे चांगले करता येईल ते ते आपण केले पाहिजे.
आपलं त्यातले दुसरे कर्तव्य म्हणजे आपल्या भारत देशामध्ये अनेक जाती धर्म आहेत, त्यांच्यासोबत आपण मिळून मिसळून राहिले पाहिजे. आपल्यांना हे स्वातंत्र्य काही सहजासहजी मिळाले नाही. ह्याच्यासाठी कित्येक शूरवीर तर फाशीवर चढले, काही शूरवीर तर खूप त्रास सहन केला, मग कुठं हा सोन्याचा दिवस उजाडला. मला या स्वातंत्र्यवीरांबद्दल दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात की स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम, त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच बनला आपला भारत देश महान, त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच बनला आपला भारत देश महान. भारत माता की वंदे.